नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील जुनी आणि नवीन कर प्रणालीबद्दल. तुम्ही कोणती कर प्रणाली निवडली आहे, जुनी की नवीन? जर योग्य पर्याय निवडला नाही तर तुमच्या खिशातून हजारो रुपये अधिक जातील. चला मग समजून घेऊया जुनी आणि नवीन कर प्रणालीतील महत्त्वाचे बदल. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात सादर केलेले बदल आणि दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पातील आगामी बदलांवर लक्ष केंद्रित केलं आहे. सरकारचा उद्देश करदात्यांना नवीन कर प्रणालीकडे वळवण्यास प्रोत्साहित करणे आहे, जेणेकरून जुनी प्रणाली हळूहळू बंद होईल, तरीही जुनी प्रणाली चालू राहील. आता आपण यातले मुख्य फरक जाणून घेऊया. जुनी कर प्रणाली ही पारंपरिक कर प्रणाली आहे, ज्यामध्ये अनेक सूट आणि वजावट उपलब्ध आहेत. यात घरभाडे भत्ता, एच आर ए, रजा प्रवास भत्ता, एल टी ए आणि कलम ऐंशी सी अंतर्गत वजावटी दीड लाखापर्यंत समाविष्ट आहेत. ब्रेक इव्हन कॅल्क्युलेशन टेबलमध्ये नमूद केल्यानुसार सुरुवातीला स्टँडर्ड डिडक्शन पन्नास हजार होते, जरी हे सर्व करदात्यांसाठी नेहमीच उपलब्ध नसेल. यामध्ये मूलभूत सूट मर्यादा अडीच लाख आहे. नवीन कर प्रणाली ही प्रणाली कमी कर दर देण्यासाठी सादर करण्यात आली आहे, परंतु यामध्ये सूट कमी आहेत. नवीन प्रणालीत आता डिफॉल्ट पर्याय आहे, पण करदाते फॉर्म टेन I E S सादर करून जुनी प्रणाली निवडू शकतात. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी मूलभूत सूट मर्यादा तीन लाख आहे आणि पगारदार लोकांसाठी स्टँडर्ड डिडक्शन पंच्याहत्तर हजार आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीससाठी मूलभूत सूट मर्यादा चार लाख पर्यंत वाढते. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी सात लाखापर्यंतच्या उत्पन्नावर पूर्ण कर सवलत उपलब्ध आहे आणि आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीससाठी बारा लाखापर्यंत कर सवलत उपलब्ध आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये नवीन कर प्रणालीसोबत कर स्लॅब खालीलप्रमाणे आहेत. चार लाखापर्यंत शून्य, चार ते आठ लाखापर्यंत पाच टक्के, आठ ते बारा लाखापर्यंत दहा टक्के, बारा ते सोळा लाखापर्यंत पंधरा टक्के, सोळा ते वीस लाखापर्यंत वीस टक्के, वीस ते चोवीस लाखांपर्यंत पंचवीस टक्के आणि चोवीस लाखांपेक्षा जास्त तीस टक्के. नवीन प्रणालीमध्ये जुन्या प्रणालीतील अनेक वजावटी उपलब्ध नाहीत, जसे की H R A, L T A आणि कलम ऐंशी सी अंतर्गत वजावटी. आता कोणती प्रणाली निवडायची हा विचार करताय? सांगते. हा निर्णय वैयक्तिक सूट आणि वजावटींवर अवलंबून असतो. जर एकूण वजावट दीड लाखापर्यंत किंवा त्यापेक्षा कमी असेल तर नवीन कर प्रणाली अधिक चांगली असू शकते. जर एकूण वजावट तीन पूर्णांक पंच्याहत्तर लाखांपेक्षा जास्त असेल तर जुनी प्रणाली अधिक फायदेशीर असू शकते. जर वजावट दीड लाख ते तीन पूर्णांक पंच्याहत्तर लाख दरम्यान असेल तर ते उत्पन्नाच्या पातळीवर अवलंबून असते. ब्रेक इव्हन पॉइंट्स दर्शवतात की जुन्या प्रणालीला नवीन प्रणाली इतके चांगले बनवण्यासाठी किती वजावट आवश्यक आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या पगारदार व्यक्तीचे उत्पन्न आठ लाख असेल तर जुन्या प्रणालीचा फायदा घेण्यासाठी एक लाख अडतीस हजार पाचशे पेक्षा जास्त वजावट असणे आवश्यक आहे.
कमी दायित्व असलेल्या प्रणालीचा निवड करण्यासाठी दोन्ही प्रणालींमध्ये कर दायित्वांची तुलना करणे आवश्यक आहे. योग्य कर कपात टी डी एस सुनिश्चित करण्यासाठी तुमच्या निवडलेल्या प्रणालीबद्दल तुमच्या मालकाला सूचित करा. आता नवीन प्रणालीला प्रोत्साहन देण्यासाठी केलेले बदल जाणून घेऊया. पगारदार लोकांसाठी स्टँडर्ड डिडक्शन पंच्याहत्तर हजारापर्यंत वाढवले. कुटुंब निवृत्ती वेतन वजावट पंचवीस हजारापर्यंत वाढवली. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी कर सवलत मर्यादा सात लाखापर्यंत आणि आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी बारा लाखापर्यंत वाढवली. उच्च निव्वळ उत्पन्न असलेल्या व्यक्तींसाठी अधिभार कमी केला. गैरसरकारी कर्मचाऱ्यांसाठी रजा रोखीकरण सूट वाढवली. नवीन करप्रणाली सोप्या कर परिस्थिती आणि कमी वजावट असलेल्या व्यक्तींसाठी आहे, तर जुनी करप्रणाली उच्च बचत आणि गुंतवणूक असलेल्या व्यक्तींसाठी अधिक फायदेशीर ठरू शकते. नवीन प्रणाली कर गणना सोपी करते, ज्यामुळे कर चोरीचा धोका कमी होतो. तरीही वैयक्तिक वजावटींच्या अद्वितीय स्वरूपामुळे काळजीपूर्वक तुलना करणे आवश्यक आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.